रोज सांगा तुम्ही व्यवस्थित सांगा.
बरं, 1.15.
तुमचं 55.
हा, मागा ना. 55ला सोडून 40ला मागा, राग नाही आपल्याला.
40ला मागा आपल्याला ते लागलं.
दादांनी 55ला मागितले. दादा,
55 मागितले.
55ला.
आपलं नाव सांगा.
श्याम दापटे.
कुठले?
श्याम धपटे.
श्याम धापटे.
धुळं मोड.
धुळ्याचे ते दादा.
हा.
त्यांनी हे वासर 55ला मागितले.
55ला.
55,000 मागितले.
राग नाही आपल्याला.
बरोबर.
55ला सोडून जरी 40ला मागितले तरी आपल्याला राग नाही.
राग नाही.
गिऱ्हाईक हे जो तिची भावनाने मागतो.
हा हा.
बरं, 1,10,000.
मित्रांनो, 55ला हे वासर मागितलेले.
होईल का 61?
हा.
बस झाले रे.
1.8. नोट राहू द्या ना दादा, तुमची पेढा म्हणून खाणार नाही. तुमची भूक आहे तिथपर्यंत मागून घ्या बर का.
पेढा म्हणून खात नाही.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या.
61चे होत.
हा सर, मागा ना त्याच्यात काय राग. बरं, 1.5.
55,000.
अरे वासर बघा कोणते आहे.
बघू शकता मित्रांनो, 61,000ला मागणी झालेली आहे.
30,000चं वासरू कोणतं आहे याच्यात?
शेटने 1.5 सांगितलेले.
30,000चं वासरू कोणतं आहे? काय डांबरे आहे का?
बघू शकता मित्रांनो,
61 म्हणतो, 30,000चं वासरू कोणतं आहे याच्यात?
नंबर 1 क्वालिटीचे वासर मित्रांनो, 61,000ला मागणी झालेली आहे. शेटने 1.5 सांगितले.
बोला बरं. लहान मोठं कुठंच नाहीये वासर सारखे.
अरे आज नाही होणार आहे ते.
एक घराचे वासर एक.
ए भाऊ.
ला मागतो.
बघू शकता मित्रांनो, चार चार दात वासर आहे, 61,000ची मागणी झालेली आहे.
तो त्याच्या हिशोबाने मागतो. आपण 1,21,000 सांग.